सर, आपला कोल्हापूर पुण्याचा जो रस्ता आहे.
थोड़ा मराठी में असतं.
अरे, ट्रांसलेशन भैया नहीं बोला है, लैंग्वेज में बोलो, ट्रायल करना है सब. सर, कोल्हापूर से पुणा जो रास्ता जाता है, तिथे पण आपला प्रोजेक्ट डिले झाला आणि नऱ्यामध्ये जे मध्ये ॲक्सिडेंट दिले, आपणही दिल्लीवरनं टीम पाठवली ॲक्सिडेंट प्रोन एरिया म्हणून, त्याच्यातून ॲक्सिडेंट्स खूप कमी झाले, पण मध्येही खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तर ते काम जे पुणे ते कोल्हापूरचं आहे, ते काही कॉन्ट्रॅक्टर्सच्या अडचणीमध्ये आपण ब्लॅकलिस्टही केलं होतं, तर ते पूर्ण काम कधी होईल आणि नऱ्याच्या भागामध्ये अजून काही सुधारणा करता येतील का? कारण का त्याच्यात ब्लॅक स्पॉट्स आहेत आणि सातत्याने ॲक्सिडेंट्स आधीपेक्षा खूप कमी आहेत, पण ते शून्यावर आणण्यासाठी अजून आपल्याला काय करता? Thank you sir.
सम्मान्य अध्यक्ष महोदय, वैसे इस प्रश्न से जुड़ा हुआ नहीं है, पर पुणे से कोल्हापुर ये बहुत इंपॉर्टेंट रोड है. इसमें से पुणे से सातारा ये विशेष रूप से पहले रिलायंस के पास था, अब उस